Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, आम्ही जाणतो सध्या तुझे मन खूप अस्वस्थ आहे. तुझ्या मनात उठणाऱ्या त्या विचारांच्या वादळामुळे तुझ्या डोळ्यांसमोर फक्त ते वादळच, तो धुरळाच उडत आहे. तुला काहीही सध्या स्पष्ट दिसत नाही. तुझ्या मनात खूप प्रश्नांचे काहूर माजलेले आहे. त्यामुळे तू तुझ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा इकडे तिकडे प्रयत्न करत आहेस. पण बाळा, तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे इकडे तिकडे कोठेही नाही. त्या प्रश्नांची उत्तरे तुझ्या आतमध्येच लपलेली आहेत. तुझ्या अंतरात्म्यामध्येच त्या सर्व प्रश्नांची उत्तरेही लपलेली आहेत. त्यामुळे त्या उत्तरांचा शोध इकडे तिकडे घेऊ नकोस. एका ठिकाणी शांत बस. डोळे मिटून तुझ्या आतमध्ये पाहण्याचा तू प्रयत्न कर. तुझ्या आत्म्याचा शोध तू घे. तुझ्या अंतरात्म्याला तुझ्या मनातील सर्व प्रश्न तू विचार. तिथेच तुला तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे ही मिळतील. बाळांनो, हे ब्रह्मांड खूप मोठे आहे. बाहेर जसे हे ब्रह्मांड दिसत आहे तसेच तुमच्या शरीरामध्ये देखील हे ब्रह्मांड वसलेले आहे. पंचमहाभूत शक्तींनी मिळून म्हणजे अग्नी, वायू, आकाश, जल, पृथ्वी या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींपासून या पाच महाभूत शक्तींनी मिळून तुमच्या या मानवी शरीराची उत्पत्ती झालेली आहे. त्यामुळे बाहेर जसे हे दिव्य ब्रह्मांड आहे तसेच तुमच्या आतमध्येही हे दिव्य ब्रह्मांड वसलेले आहे.
त्या तुझ्या मनातील ब्रह्मांडाला पाहण्याचा तू प्रयत्न कर. तुझे मन, तुझे विचार एका ठिकाणी तू स्थिर कर. तुझ्या स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न कर. तुझ्या स्वतःचा तू शोध घे. तुम्ही नेमके कोण आहात, कोणत्या कारणांसाठी या पृथ्वीवर तुमचा जन्म झालेला आहे याचा तू शोध घे. तुझ्या आत्म्याशी संपर्क साधण्याचा तू प्रयत्न कर. मग बघ, एका दिव्य जगाची, एका दिव्य शक्तीची तुला अनुभूती होईल. तुझ्या आतील जग तुला जाणवू लागेल. खूप दिव्य शांती तुझ्या आतमध्ये, तुझ्या मनामध्ये, तुझ्या विचारांमध्ये येऊ लागेल. या पूर्ण जगात तुझे कोणीच नाही, तुमचे फक्त तुम्ही स्वतःच आहात हे तुम्हाला कळू लागेल. एक दिव्य शांततेचा अनुभव तुम्ही कराल. त्यामुळे बाळा, या भौतिक जगामध्ये तू अडकू नकोस. उगाच राग, चिडचिड, अतिविचार करून स्वतःला असा एवढा त्रास करून घेऊ नकोस. तुझ्या स्वतःचा तू शोध घे, तेव्हाच तुझ्या आत्म्याला, तुझ्या मनाला शांतता मिळेल, समाधान मिळेल. तुझ्या जन्माचे उद्देश तुला मिळेल. बाळा, तू काळजी करू नकोस. असे स्वतःला एकटे कधीच समजू नकोस. तुला कोणीच समजून घेऊ शकत नाही असे तुला नेहमी वाटत असते, कारण तुम्ही या सर्वांपेक्षा खूप वेगळे आहात. तुम्ही युनिक आहात. एक दिव्य, एक शांत आत्मा तुम्ही आहात. त्यामुळे तुमची ही शांत आत्मा या अशांत जगामध्ये अस्वस्थ होत आहे. तुमच्या आत्म्याला गुदमरल्यासारखे इथे वाटत असते. हे जग तुमच्यासाठी बनलेले नाही असे नेहमी तुम्हाला वाटत असते. त्यामुळे बाळा, या शोरगुलाच्या जगातून स्वतःला थोडे बाहेर काढ. तुझ्या आतमधील शांततेला पाहण्याचा तू प्रयत्न कर. त्या शांततेमध्ये रमण्याचा प्रयत्न कर. मग तुझे मन, तुझी आत्मा ही देखील शांत होऊन जाईल.
आणि बाळा, तू काळजी करू नकोस. तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबतच आहे. तुला तुझा योग्य मार्ग लवकरच मिळणार आहे. तू काळजी करू नकोस, असे अस्वस्थ राहू नकोस. तुझ्या या आईवर तू पूर्ण विश्वास ठेव. सगळे काही चांगलेच होणार आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तू कोणतीच काळजी करू नकोस. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर, तुमच्या सर्वांवर आहे. आम्ही ते सर्व काही पाहू शकतो जे तुम्ही पाहू शकत नाही. सर्वांच्या कर्माचा हिशोब हा लिहिला जात आहे. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्माचा हिशोब हा फेडावाच लागणार आहे. बाळांनो, तुमच्या आयुष्यातील कोणतेही दुःख असू द्या, ते रोखण्यासाठी, थांबवण्यासाठी एकच उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे काहीही आपले नाही, काहीही आपले नव्हते आणि काहीही आपले राहणार नाही हे सत्य स्वीकारणे. आणि जितक्या लवकर तुम्ही हे सत्य स्वीकाराल तेवढ्या लवकर तुम्ही या मोहमायेच्या, या अपेक्षांच्या जाळ्यातून बाहेर पडणार आहात आणि तेव्हाच तुम्ही सुखाने, समाधानाने आणि शांततेने जीवन जगू शकणार आहात, हे लक्षात ठेवा. बाळांनो, हे कलियुग आहे. इथे कोणीच कोणाचे नाही, तुम्हीच फक्त तुमचे आहात हे लक्षात ठेवा. त्यामुळे इतरांकडून अपेक्षा ठेवणे बंद करा. अपेक्षा या फक्त तुमच्या स्वतःकडून ठेवा आणि त्या स्वतःच पूर्ण करा. कोणाकडेही आशेने पाहू नका. स्वतःवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध स्वतःच आवाज उठवा. स्वतःसाठी स्वतःच लढा. इतरांकडून अपेक्षा ठेवाल तर पदरात फक्त दुःख, निराशा आणि अपमानच येईल, हे कधीच विसरू नका. त्यामुळे स्वतःची लढाई स्वतःच लढा. बाळांनो, कधीच कोणाच्याही उपकाराच्या ओझ्याखाली राहू नका, नाहीतर आयुष्यभर तुम्हाला हिनवले जाईल, अपमानित केले जाईल.
बाळांनो, तुम्ही आम्हाला तुमचे आई वडील मानलेले आहे ना? मग काळजी करू नका. तुमची कोणी साथ देत नाही, तुम्हाला कोणी समजून घेऊ शकत नाही, तुमच्यासोबत सर्वजण असे वागत आहे, त्यामध्येही तुमचाच दोष आहे. हे जे तुम्ही तुमच्या मनाला सांगून ठेवलेले आहे ते पूर्णपणे चुकीचे आहे. बाळा, तुला कोणी समजून घेऊ शकत नाही, कारण तुझे विचार हे समोरच्या व्यक्तींना कधीच समजणार नाहीत आणि जरी समजले तरी ती व्यक्ती कधीच तुमचे विचार मान्य करणार नाही, कारण सत्य हे सर्वांनाच पचत नाही. सत्य ऐकण्याची आणि ते सत्य मान्य करण्याची हिंमत प्रत्येकाच्यामध्ये नसते. त्यामुळे तुझे बोलणे इतरांना टोचत असते. त्यामुळे इतरांना तुझ्याबद्दल काय वाटते, ते तुझ्याबद्दल काय विचार करतात, काय बोलतात याकडे तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका. कोणालाही त्याची चूक दाखवून देण्याचा प्रयत्न करू नका, कारण सत्य कोणालाच ऐकू वाटत नाही. सत्य हे कटू असते. तुम्ही जर तसे करत राहाल तर तुमची परिस्थिती तुम्ही स्वतःच बिघडवून घ्याल. त्यामुळे स्वतःला, प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या परिस्थितीवर सोडून द्या. तुम्ही फक्त तुमचे कर्म करत राहा, तुमचे काम प्रामाणिकपणे आणि नियमितपणे करत राहा, म्हणजे तुम्ही शांत राहाल, सुखी राहाल. आणि बाळा, तू काळजी करू नकोस. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर आहे. तू कोणतीच काळजी करू नकोस. तू फक्त तुझे काम प्रामाणिकपणे आणि चांगले करत राहा. तुम्ही फक्त तुमच्या स्वतःकडे, तुमच्या कामाकडे लक्ष द्या. तुमचे सर्व काही चांगलेच होणार. विश्वास ठेवा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका.
कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.